नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पौष महिना हा सुरू झालेला आहे आणि या पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाची उपासनाही केली जाते. तर या पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाचे व्रत हे कसे करावे, उपवास कधी सोडावा, पूजा मांडणी, व्रताचे नियम काय, सेवा काय, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, सूर्यनारायणाची पौष महिन्यामध्ये आपण जर उपासना केली तर आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा अडचणी या दूर होतील. नोकरीमध्ये काही समस्या असतील किंवा नोकरी लागत नसेल किंवा नोकरीमध्ये बढती मिळण्यासाठी देखील, नोकरी प्राप्तीसाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. अत्यंत महत्त्वाचा हा महिना आहे. तर बघा, पौष महिन्यामध्ये पहिला रविवार हा 21 तारखेला आलेला आहे. त्यानंतर दुसरा रविवार हा 28ला आलेला आहे. त्यानंतर तिसरा रविवार हा 4 जानेवारीला आलेला आहे आणि चौथा रविवार हा 11 जानेवारीला आलेला आहे आणि पाचवा आणि शेवटचा रविवार हा 18 जानेवारीला आलेला आहे. आणि या रविवारच्या निमित्ताने आदित्य रानूबाई व्रत म्हणजे सूर्यनारायणाचे व्रत अगदी घरच्या घरी आणि साध्या पद्धतीने कसे करावे तर हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, दर रविवारी सूर्यनारायणाची उपासना करावी. ज्यांच्या पत्रिकेमधील सूर्य मजबूत करायचा असेल तर त्यांनी या पौष महिन्यामध्ये नक्कीच सूर्यनारायणाची पूजा आणि उपासनाही करावी आणि त्यासाठीच हा महिना महत्त्वाचा मानला जातो. तर या महिन्यामध्ये म्हणजेच पौष महिन्यामध्ये जितके रविवार तुम्हाला सेवा करणं जमेल, उपासना करणं जमेल तर तितके रविवार तुम्ही करू शकता. त्यामध्ये 1 किंवा 2 रविवार गेले तरीही काही हरकत नाही. तर या व्रताचे काही नियम आहे. तर सर्वप्रथम सकाळी लवकर उठावे. ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तावरच आपल्याला आंघोळ करायची आहे. यासोबतच या व्रतामध्ये ब्रह्मचर्याचे आपल्याला पालन देखील करायचे आहे. तसेच तुम्ही या पूजेची मांडणी तुम्ही अगदी साध्या पद्धतीने देखील घरी करू शकता. आणि मांडणी आपल्याला या ज्या ठिकाणी करायची आहे तर ज्या ठिकाणी सूर्याची किरणे येतील तर त्या ठिकाणी आपल्याला ही मांडणी करायची आहे. तर तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये जर सूर्याची किरणं येत असतील तर त्या ठिकाणी करू शकता किंवा गच्चीवर केली तरीही चालेल किंवा खिडकीमध्ये देखील तुम्हाला जमत असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ही पूजा करू शकता. तर यासाठी आपल्याला एक पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला सूर्याची प्रतिकृती काढायची आहे, सूर्याची प्रतिमा काढायची आहे. तुम्ही ही रांगोळीने काढू शकता आणि यासोबत रानूबाईची देखील आपल्याला प्रतिमा काढायची आहे. तर बघा, आदित्य हे सूर्यदेवांचं नाव आहे आणि रानूबाई या त्यांच्या पत्नी आहेत, त्यामुळे आपल्याला या दोघांचीही प्रतिमा रांगोळीने पाटावर काढायची आहे. तसेच सकाळी सूर्याला जल अर्पण करायचे असते. तर एका तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता टाकायचे आहेत, एक फूल टाकायचे आहे आणि त्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहे आणि हे जल आपल्याला सूर्याला सकाळी अर्पण करायचं आहे आणि अर्पण करत असताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा 21 वेळा किंवा 11 वेळा मंत्रजाप करायचा आहे. ज्यांना व्रत करणं शक्य नाही तर त्यांनी पौष महिन्यामध्ये रोज सूर्याला जल अर्पण करावे आणि अर्पण करताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. यासोबतच रविवारी पौष महिन्यातील रविवारी सूर्याला जल अर्पण करू नये, तर फक्त तुम्ही तुळशीची पूजा करू शकता. तर जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तुळशीची देखील पूजा करायची आहे. तुळशीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्याला तुम्ही सूर्यदेवांची जी मांडणी केलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला देखील पूजा करायची आहे. सूर्यदेवांची जी प्रतिकृती प्रतिमा काढलेली आहे, रानूबाईची जी प्रतिमा काढलेली आहे तर त्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे, दिवा लावायचा आहे. तसेच या दिवशी व्रताचे काही नियम देखील आहे. तर या दिवशी आपल्याला जर तुम्ही व्रत करणार असाल तर तेलकट, तिखट आणि मिठाचे आपल्याला खायचे नाही. तर तुम्ही चहा घेऊ शकता, पण त्यामध्ये आपल्याला आलं हे टाकायचं नाही. तर बिना आल्याचा चहा आपल्याला घ्यायचा आहे आणि दिवसभर तुम्ही फलाहार घेऊ शकता. तसेच संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि सूर्यास्त झाल्यानंतर आपल्याला काहीही खायचं नाही. व्रत हे कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष कोणीही, ज्यांची इच्छा आहे ते हे व्रत करू शकतं. आपल्या आयुष्यातील संकट दुःख दूर व्हावी तसेच सूर्यनारायणांची आपल्यावर कृपा असावी तर यासाठी आपल्याला त्यांची उपासना या पौष महिन्यामध्ये करायची आहे. नोकरीसाठी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. सूर्यदेवाला तीळ आणि गुळाचा नैवेद्य हा प्रत्येक रविवारी आपल्याला अर्पण करायचा आहे आणि थोड्या वेळ त्या ठिकाणी ठेवल्यानंतर तो तुम्ही सर्वांनी प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता. त्यासोबतच या महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी आपल्याला सूर्यदेवांची जी कहाणी आहे तर ती इतरांना ऐकवायची आहे. यासोबतच दान देखील आपल्याला करायचं आहे. तर दानाला देखील तितकंच महत्त्व आहे. अन्नधान्य तुम्ही या दिवशी दान करू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. तर या पद्धतीने आपल्याला दर रविवारी या पौष महिन्यामध्ये आदित्य रानूबाईची मांडणी करून उपासना करायची आहे, पूजा करायची आहे. आणि त्यासोबतच या महिन्यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचे देखील पालन करायचं आहे. मांसाहार आपल्याला करायचा नाही. तसेच याचे उद्यापन हे आपल्याला पौष महिन्यातच करायचे असते. तर उद्यापन करताना आपल्याला फक्त दानधर्म करून सूर्यदेवांना तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवून हे उद्यापन करायचे असते. आणि शेवटच्या रविवारी जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर तुम्ही उद्यापन करू नये, कारण हे उद्यापन आपल्याला पौष महिन्यातच करायचे असते, त्यामुळे तुम्ही ते करू नये. तर याप्रमाणे आपल्याला पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाचे व्रत हे करायचे आहे, त्यांची उपासना करायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी, दुःख हे येणार नाही.